वांद्रे किल्ला आणि वांद्रे किल्ल्यावर झालेली दारू पार्टी, गेले काही दिवस हा वाद चांगलाच चर्चेत आहे आणि आज आशिष शेलार त्यांनी या संपूर्ण विषयावरती प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की या परवानगीचा जर जर दुरुपयोग झाला असेल तर त्यांच्यावरती कारवाई करू, पण त्याचसोबत आशिष शेलार असंही म्हणाले की याच्यात आता विरोधकांना पुढे काही जास्त सापडणार नाही. आपल्यासोबत अखिल चित्रे आहेत, त्यांनी हे सगळं प्रकरण लावून धरलेलं आहे. चित्रे सर, तुम्ही शेलारांची प्रतिक्रिया ऐकलीत का?
का सापडणार नाही? सगळे पुरावे नष्ट केले का त्यांनी? त्याची काय खातरजमा केली आहे की पुरावे मिळणार नाहीत? ज्या प्रकारे त्यांनी आधी खातरजमा केली की त्यांच्या कार्यकर्त्यांमार्फत हे सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन व्हावं, त्यांच्या आजूबाजूला ज्या व्हिडिओमध्ये जे लोकं दिसत आहेत ते आशिष शेलारांबरोबर त्यांचे शंभर फोटो सापडतील, ते सगळे त्यांचेच कार्यकर्ते. ठीक आहे, त्याच्यात आपल्याला जायचं नाही आहे कारण फोटो कोणाचेही कोणाबरोबर असू शकतं असं ते म्हणतील, परंतु त्यांनी एक गोष्ट तर क्लिअर केली आहे त्यांच्या मुलाखतीत, त्यांच्या जे काय प्रतिक्रिया आहे त्यातनं, की महा स्वतःची बाजू सेव्ह करायला त्यांनी महाराष्ट्र टुरिझमला ह्याच्यात आणलं की महाराष्ट्र टुरिझमचा कार्यक्रम होता, माझ्या मतदारसंघात होता म्हणून मी तिथे गेलो. तर आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे सांगितलं होतं की ज्यांनी त्यांना परवानगी दिली असेल अशा प्रकारच्या कार्यक्रमाला त्याच्यावरती कारवाई केली जाईल. आता ते आपसातच फुटबॉल खेळत आहेत, तर आता ते महाराष्ट्र टुरिझमवर कारवाई करावी, त्यांनी एक्साईज खात्यावर कारवाई करावी का त्यांनी सांस्कृतिक मंत्रालयावर कारवाई करावी, ते आता आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी ठरवावं. पण कारवाई कोणावर करणार हे त्यांनी निश्चित करावं. आणि आशिष शेलारजी जे वारंवार सांगतायत ना की कारवाई केली जाईल, काय परवानगीचा दुरुपयोग करण्यात आलेला आहे, मग तुम्ही स्थानिक आमदार आहात ना, सांस्कृतिक मंत्री आहात ना, तुम्ही कधी आवाज उठवणार? तुम्ही कधी आवाज उठवणार की चुकीचं परवानगीचा वापर झालेला आहे? मग जर चुकीच्या परवानगीचा वापर झालेला आहे चुकीच्या पद्धतीने, तर आयोजकांवर गुन्हा दाखल करा, कारवाई करा.
तुमचं पोलिसांशी काही बोलणं झालंय का? काही गुन्हा यांच्या या प्रकरणात दाखल झालाय का बांद्रा पोलीस स्टेशनमध्ये?
हे बघा, पोलिसांचं असं म्हणणं आहे की गुन्हा आम्ही दाखल करू जेव्हा एक्साईज डिपार्टमेंट किंवा महानगरपालिका किंवा कन्सर्न अथॉरिटी सांगणार. ते काही थर्ड पार्टी कंप्लेंट घ्यायला तयार नाही आहे किंवा सुमोटो कारवाई त्यांनी खरं तर केली पाहिजे. उद्या जर एखादा का तिकडे काय गुन्हा घडला असता, चुकीचं काय घडलं असतं, मारामारी झाली असती, काही झालं असतं, छेडछाड झाली असती मुलींबरोबर, तर मग पोलिसांनी कारवाई केली नसती का? का कारवाई करणार नाही? ते काय केंद्रशासित प्रदेश आहे, पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. आणि एका बाजूला अमित ठाकरे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करतात, जो चार महिने तिकडे असंच पडलेला होता, वाईट परिस्थितीत होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होत होतं, त्याच्या विरुद्ध लगेच सुमोटो कारवाई करता. हा, मग इथे कारवाई का नाही करत? इथे कोणासाठी थांबले सरकार? आणि ते पण आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी ह्याच्यावरती आपल्यालाच सगळ्यांना दिली आहे ना मुलाखतीत, बोलले आहेत ना माध्यमांना की कारवाई केली जाईल, मग कारवाई अठ्ठेचाळीस तास उलटून सुद्धा का केली जात नाहीये? ह्याच्यात सगळे मंत्र मंत्री इन्व्हॉल्ड आहेत म्हणून केली जात नाहीये का?
आता मराठा क्रांती मोर्चा आज तिकडे किल्ल्यावरती जाणार, तिकडे मोर्चा करणार आहेत आणि तक्रार घ्यायची विनंती वगैरे पण करणार आहेत. तर ठाकरे गटाचा पुढचं पाऊल काय असणार आहे?
विनंती काय करायची आहे? कारवाई झालीच पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे ना की कारवाई केली जाईल. मग त्यांनी आहे ना आता काय कारवाई केली, काय कारवाई करणार, कुठच्या मंत्रालयावर कारवाई करणार? चला मंत्रालयावर नाही तर समजा परवानगीचा दुरुपयोग केला असं म्हणणं आहे ना, तर मग आयोजकांवर कधी कारवाई करणार, आयोजकांवर कधी गुन्हा दाखल होणार? गृह खातं पण सुदैवाने मुख्यमंत्री महोदयांकडेच आहे, तर तशा प्रकारचे आदेश मुंबई पोलिसांना हे कधी देणार? एका बाजूला सांस्कृतिक मंत्री त्या व्यासपीठावर जाणार, ते महत्त्वाचे मंत्री आहेत आशिष शेलार या मंत्रिमंडळात, ते त्या व्यासपीठावर जाणार, त्या कार्यक्रमात सहभाग घेणार, त्याच्यानंतर तुम्ही अपेक्षा करता की मुंबई पोलीस कारवाई करेल, तर मुख्यमंत्री महोदयांना ह्याच्यात इंटरव्हीन करावं लागेल.
तुम्ही फडणवीसांना काही पत्र वगैरे काही देणार आहात का?
शंभर टक्के. आत्ताच मी त्यांना पत्र पाठवणार आहे फडणवीस साहेबांना. त्या पत्रात सविस्तर लिहिलेलं आहे, त्याच्यात असं लिहिलेलं आहे की जर परवानगी होती, परवानगी दिली होती तर मग संबंधित खात्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे कोण अधिकारी आहेत त्यांनी लाच घेऊन किंवा जे काय कोणाच्या दबावाखाली येऊन, कुठच्या मंत्र्याच्या दबावाखाली येऊन ही परवानगी दिली असेल तर त्याच्यावर कारवाई व्हावी. समजा परवानगी नसेल, आशिष शेलार म्हणतात ते आपण ग्राह्य धरू की परवानगी नसेल आणि त्यांनी दुरुपयोग केला आणि कार्यक्रम जे काय झालाय, मग मग परवानगी मिळाली पण दुरुपयोग झालाय परवानगीचा, मग संबंधितांवर, आयोजकांवर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे.
परवानगी परवानगी मिळाली पण त्याचा दुरुपयोग केला आहे.
आता ते गुन्हा दाखल होणार नाही होणार हा पण एक मोठा प्रश्नचिन्ह आहे, कारण ते आयोजक हे सन्माननीय सांस्कृतिक मंत्र्यांचे कार्यकर्ते आहेत, राईट हँड लेफ्ट हँड आहेत, मग गुन्हा दाखल होणार का? ह्याच्यावर सविस्तर सांस्कृतिक मंत्री
तुम्ही म्हणताय जे आयोजक आहेत ते शेलारांसोबत असतात.
शंभर टक्के नसतात का? त्यांनी सांगावं तुमच्या समोर की ते नसतात त्यांच्याबरोबर, त्यांनी फक्त सांगावंच की ते त्यांच्याबरोबर नसतात.
आपण अखिल चित्रेंशी आता बोललो, त्यांचा असाही एक आरोप आहे की जे आयोजक होते, ओली फेस्टचे जे आयोजक होते ते आशिष शेलारांसोबतच असतात आणि त्यांचा असाही एक सवाल आहे की अठ्ठेचाळीस तास उलटून गेले, अजूनही कारवाई का झाली नाही? त्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश यांच्यासह मी संकेत वरक, news eighteen Lokmat, Mumbai.